नमस्कार. वसईमधील मा एनजीओ ही सामाजिक उपक्रम राबवत असते. आज मा एनजीओच्या वर्धापन दिवसाच्या काही दिवस अगोदर साईनगरमधील सर्व सोसायट्यांमध्ये ह्यांनी मेडिकल कॅम्प आणि दुसरे अनेक उपक्रम करण्याचा मानस केलेला आहे आणि ह्यासोबत ह्यांचं सर्व कार्यक्रम सुरुवात झालेली आहे. आज सर्वप्रथम वसईतील साईनगरमध्ये पूनम कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये ह्या मा एनजीओने आणि बहुजन विकास आघाडीच्या संयुक्त विद्यमानाने ह्या ठिकाणी मेडिकल कॅम्पचे आयोजन केलेले आहे. या सर्व आयोजनाबद्दल मा एनजीओचे अध्यक्षा गीता आयरे मॅडम काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. मॅडम, नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, आजच्या तुमच्या ह्या कार्यक्रमाविषयी तुम्ही काय सांगाल?
आमचं 11 वर्ष आधी आम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी मा एनजीओची स्थापना केली आणि आज आता पुढच्या महिन्यात पूर्ण 11 वर्ष होत आहे. तर आम्ही भरपूर ह्या 11 वर्षात भरपूर कार्यक्रम आम्ही केलेले आहे, सामाजिक, सांस्कृतिक, भरपूर म्हणजे सोशल अवेअरनेस आणि डोमेस्टिक व्हायलन्सेस असं भरपूर केसेस आम्ही हँडल केलेलं आहे. असं करत असताना आता 11वं वर्ष संपलं आणि 12 वर्षात आम्ही आता पदार्पण करत आहोत. तर आम्ही विचार केला काहीतरी वेगळं कॉन्सेप्ट घेऊन, असं नेहमी आमचं कॉन्सेप्ट वेगळंच असतं, पण आज काहीतरी वेगळं करू. तर जेव्हा मेडिकल कॅम्पचा विचार आला की मेडिकल कॅम्प करू, तर याच्या आधी पण आम्ही भरपूर मेडिकल कॅम्प्स केलेले आहे किंवा फ्री I taste भरपूर वेळा केलेले आहे, पण ते कसं एका परिसरामध्ये केलेलं आहे. आणि ज्यावेळी आम्ही बघितलं की आम्ही परिसरामध्ये जेव्हा बोर्ड लावतो की ह्यावेळी इथे इथे ठिकाणी या, तर भरपूर सिनियर सिटीजन आहे ना त्याच्यात वंचित राहतात, शिवाय बायका पण वंचित राहतात, ते येत नाही, घरचं काम आहे, कधी विचारलं आले नाही तुम्ही, नाही घरचं काम आहे, काम आटपलं नाही, किंवा पुरुष सिनियर सिटीजन आम्हाला खाली उतरायलाच होत नाही, तिथपर्यंत कसं येणार. तर हे सगळं डोक्यात होतं की ह्यांना आपण कसं सुविधा देऊ शकतो. कारण इनिशियली आपण कधी कधी काय असतं कॅम्पमध्येच कितीतरी असं आहे की कॅम्पमध्ये आपल्याला आढळलं पेशंट, त्याच्यामुळे असा विचार केला की आपण प्रत्येक बिल्डिंगमध्ये जाऊ आणि बिल्डिंगमध्ये जाऊन तिथे आपण हे कॅम्प भरू. आणि भरवलं तर आज आम्ही बघितलं एक सिनियर सिटीजन होती, ती कमी वयाने भरपूर 70-80 वर्षाची होती, तिला चालता पण येत नव्हतं. आपलेच बिल्डिंगचे आणि त्यांचा वेइंग मशीनमध्ये उभं केलं, म्हणजे त्यांना स्वतःला आज हे उपभोग करता आला, नाहीतर जर तिथे ठेवलं असतं परिसरामध्ये तर नाही जमलं असतं. तर इथे ते येऊन व्यवस्थित त्यांचं झालं. आणि हे करण्याला पण भरपूर आता आमचं 96 ऑल ओव्हर साईनगर आणि इनिशियली मी मानव मंदिर आणि साईनगर घेतलेलं आहे, तर त्यात 96 बिल्डिंग्स आहेत जे आम्ही कव्हर करणार आहोत. पण हे करताना पण हे मोठा टास्क आहे आमच्यासाठी, कारण प्रत्येक बिल्डिंगमध्ये एक्सेप्ट करतात असं नाही आहे की बाबा आम्ही तिथे येऊन करू की नाही, कोण कोण नाही पण परमिशन देत, आम्हाला याची परमिशनची गरज असते. आणि जेव्हा ते मनात विचार आलं त्यावेळी मी 3-4 सोसायटीमध्ये बोलली. प्रथम मी इकडचं पूनम सोसायटीमध्ये बोलली, कारण पूनम सोसायटीमध्ये आपले जे पण आहे ते आपले बहुजन विकास आघाडीचे चांगले धडाडीचे कार्यकर्ता आहेत, त्यांना विचारलं. मग ते लोकांनी परमिशन घेतलं आणि जेव्हा त्या लोकांनी परमिशन दिलं, परमिशन हे फार गरजेचं आहे. मग आम्हाला तसं पहिलं हे कार्यक्रम करण्यासाठी आम्हाला खूप कन्व्हिन्स करावं लागतं की आम्ही कशासाठी, आमचं ध्येय काय आहे इथे, करण्याचा मागे, हे सगळं त्यांना एक्सप्लेन करावं लागतं. आमचा लेटर हेडवर आम्ही त्यांना एक लेटर दिलेलं आहे ऑफिशियली, कारण हे कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे, इथे सगळ्यांना त्यांना उत्तर द्यायचं असतं. त्याच्यामुळे आम्ही पद्धतशीर आमचा मा एनजीओचं लेटर हेडवर त्यांना लेटर दिलेलं आहे. मग त्यांच्याकडून आम्ही लेटर घेतलेलं आहे की परमिशन दिलेलं आहे आणि तसं बोलून आज आम्ही इथे हा कार्यक्रम आयोजित केला. आणि मला सांगायला खूप प्राऊड वाटतं आणि खूपच म्हणजे आभारी आहे मी आपल्या पूर्ण पूनम कोऑपरेटिव्ह सोसायटी टीमचं. ते लोकांनी जेव्हा मी बोलली, एक शब्द पण त्यांनी अटीकटी काहीच केलं नाही आणि पटकन मला परमिशन दिलं. त्यामुळे मी आज 9 तारखेला, आजच्या दिवशी फर्स्ट आम्ही पूनमपासून सुरू करतो आणि हे सगळं करायला पूर्ण श्रेय आमचं टीमचं आहे, कारण without team it is impossible. माझं पहिल्यापासून एकच तत्व आहे, टीम वर्क. हे म्हणजे मी जरी त्या बोलण्यामध्ये असेल तर बाकीचं सगळं काम आहे, बॅक the stage भरपूर कामं असतात, ते जे काम माझं पूर्ण टीम करतं, टीममुळेच हे सगळं सक्सेस होतं आहे आणि मी खरोखरच खूपच मनापासून खुश आहे. फर्स्ट अटेम्प्ट आमचं खूप सक्सेसफुल झालेलं आहे. माजी महापौर नारायण मानकर जी उद्घाटनला आलेले, त्यांनी पण खूप आम्हाला छान प्रोत्साहन दिलं. असंच करत राहा म्हणाले की आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी राहू.
प्रांगणात मा एनजीओ मार्फत,
बहुजन विकास आघाडी आपल्या महिला
बहुजन विकास आघाडी पुरस्कृत मा एनजीओ मार्फत एक विशेष कार्यक्रम आहे, म्हणजे हा नाविन्यपूर्ण कार्यक्रम आहे की आरोग्य आपल्या दारी.
येस.
बऱ्याचशा वेळेला आरोग्याच्या म्हणजे कॅम्प होतात वेगवेगळ्या ठिकाणी, ब्लड कॅम्प असेल, डोळ्यांचा कॅम्प असेल किंवा विविध रोगांच्या तपासण्याचा कॅम्प असेल, परंतु एखादी संस्था इमारतीमध्ये येऊन त्यांचं सगळं चेकअप करणं आणि तिथे लगेच म्हणजे छोटे मोठे काय असतील तर लगेच उपाययोजना करणं, मला वाटतं आवश्यक असेल तर चष्मा पण फ्री देतो.
येस, फ्री आहे.
हा आगळा वेगळा उपक्रम मा एनजीओ मार्फत आमच्या कार्यकर्त्या, धडाडीच्या कार्यकर्त्या गीता आयरे आणि त्यांची सगळी टीम
Yes,
याने हा घेतलेला आहे. आणि या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाला आज पूनम सोसायटीने देखील आपलं प्रांगण देऊन सहकार्य केलेलं आहे.
yes,
आणि मला वाटतं ह्या परिसरातील 96 इमारतीमध्ये हे सगळं होणार आहे, हे खूप चांगली गोष्ट आहे.
करणार आहे. Yes,
आणि या निमित्ताने बऱ्याचशा लोकांना आपली आरोग्याची तपासणी करण्यासाठी बाहेर कधी कधी जाता येत नाही, तर आपल्या घरात आरोग्य तपासणीसाठी आलेले आहेत आणि हे खूप चांगला उपक्रम आहे.
specially senior citizen.
Senior सिटीजनना वगैरे सगळ्यांना पण हा खूप चांगला उपक्रम आहे. आणि या चांगल्या उपक्रमाला लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या माध्यमातून, आपल्या बहुजन विकास आघाडीच्या माध्यमातून मी शुभेच्छा देतो आणि हा उपक्रम पूर्ण करण्यासाठी जे जे आवश्यक सहकार्य लागेल ते निश्चित रूपाने मिळेल अशी ग्वाही देतो.
Thank you.
पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सामान्य माणसामध्ये दैनंदिन कामकाज करताना शिस्त यावी, त्यांनी स्वच्छतेकडे वळावं, शहराच्या स्वच्छतेसाठी त्यांनी आपलं योगदान द्यावं, यासाठी तुम्ही जागृती करणार आहात. तसंच शहरातील आरोग्याची तुम्ही नागरिकांच्या त्यांच्या सुदृढ आरोग्यासाठीही आपण योगदान देणार आहात. केवळ शिबिरं लावून त्या शिबिरांमध्ये तुम्ही नागरिकांना बोलवणार नाही आहात, तर माझ्या माहितीप्रमाणे 96 सोसायट्यांमध्ये तुम्ही जाणार आहात. परवा गीता मॅडमने माहिती दिली आणि आज तुमच्या या उपक्रमाबद्दल नवशक्तीने फार मोठी 4-5 कॉलमची मोठी बातमी छापलेली आहे तुमच्या या शुभारंभाची, आणि वर्तमानपत्र किंवा प्रसिद्धीच्या माध्यमातून अशा चांगल्या गोष्टी आम्हाला समाजापर्यंत न्यायच्याच असतात. तुम्ही असंच चांगलं काम करा. तुमच्या आजच्या आरोग्य शिबिरामध्ये मी बघतोय की तुम्ही नेत्र शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि रुग्णांना मोफत तुम्ही चष्मे वाटप करतायत, त्यांचे डोळ्यांची तपासणी करतायत तज्ज्ञांकडून. तुमचं खरोखर मनस्वी मी अभिनंदन करतो आणि असे उपक्रम अशा सेवाभावी संस्थांनी तुमचं अनुकरण करावं. केवळ शासन आणि महापालिकेच्या भरोशावर किंवा त्यांच्यावरती विसंबून न राहता लोकसंख्या एवढी वाढली आहे की तुमचं आमचंही कर्तव्य आहे की या छोट्या मोठ्या समस्या आणि प्रश्नांकडे आपणही एक आदर्श नागरिक म्हणून आपलं योगदान दिलं पाहिजे. तुमची मा NGO यापुढेही यापेक्षा अधिक मोठे सामाजिक काम घेऊन नागरिकांपुढे जावो आणि तुम्हाला उत्तरोत्तर तुमच्या कामात यश मिळो अशी शुभेच्छा यावेळी मी व्यक्त करतो. मला बोलवलं, मला मान दिला त्यासाठी धन्यवाद. तुमच्या कार्याला माझ्या सदिच्छा. Thank you.
प्रतिसाद मिळतो, परंतु हे घरोघरी सोसायटीत कॅम्प लावणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि तुमच्या टीमला खूप खूप अभिनंदन तुमच्या टीमचं. आणि असे जर कार्यक्रम झाले तर खरोखरच सक्सेस होतील. असे कार्यक्रम याद्वारे सक्सेस होतील. यासाठी आमच्याकडून माझ्याकडून काय सहकार्य लागलं तर ते मी जरूर करेन. आणि खरोखरच आता ही गरज आहे आपल्याला आणि लोकांचं आयुष्य, आरोग्य याच्याकडे आपण जे जे काही करता यासाठी आपणास खूप खूप आशीर्वाद.
विकास आघाडी यांच्या वतीने हा जो मेडिकल कॅम्प ठेवण्यात आला, मा NGOच्या अध्यक्षा गीता आयरे मॅडम ह्यांनी हा इनिशिएटिव्ह खूप चांगला असा इनिशिएटिव्ह घेतला आहे. कारण कधी कधी काय होतं, आपण असं कॉमन एरियामध्ये कॅम्प ठेवतो पण बऱ्याच लोकांना तो माहिती नसतो. कोणाला जायचं असतं पण बायकांचं जायचं संडे आहे, नाही मला आज हे बनवायचं आणि मग ते कंटाळा करतात जायचं, त्याच्यामुळे काही लोकांना त्याचा लाभ मिळत नाही. आणि ह्यांनी हा जो इनिशिएटिव्ह चांगला उद्देशाने हा जो कार्यक्रम ठेवला आहे त्याचा फायदा साईनगरमधील जवळजवळ त्यांना 96 बिल्डिंग त्या कव्हर करणार आहे. त्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन. मॅडम, तुम्ही खूप चांगलं काम करतायत हे आणि ही लोकांची ही जी सेवा आहे याचा तुम्हाला आशीर्वाद नक्कीच मिळतील. आणि सगळ्या सोसायटीच्या मेंबर्सना पण सुद्धा ते म्हणजे या कार्यक्रमाला आले व याचा तुम्ही लाभ घेताय मेडिकलचा, हे खूप चांगलं आहे. आप सभी को भी बहुत बहुत धन्यवाद. आमचे इथले ज्येष्ठ महापौर, माजी महापौर नारायण मानकर सर ह्यांच्या नेतृत्वात तर हे सगळे आम्ही इथे कार्यक्रम घेत असतो. त्याबद्दल परत एकदा गीता आयरे मॅडम व त्यांच्या टीमचं अभिनंदन. इथे कांती मानकर आले आहे, जे नेहमी अशा कार्यक्रमाला उपस्थित नेहमी प्रोत्साहन देतात. सर, तुमचा सुद्धा धन्यवाद. Thank you.
तर आता आमचं पुढच्या मार्चपर्यंत पूर्ण संडे आम्ही बुक आहोत. त्याच्यानंतर आम्ही पुढे करून करून आम्ही 96 बिल्डिंग कंप्लीट करायचं जे ध्येय आहे ते आम्ही पूर्ण करणार आहोत.
आजच्या ह्या कॅम्पसाठी ज्या सोसायटीमध्ये आयोजन केलेले, या सोसायटीचे पदाधिकारी देखील आहेत, ते काय सांगतात ते आपण ऐकूया. नमस्कार.
नमस्कार सर. सर्वप्रथम आज बहुजन विकास आघाडीने आणि मा एनजीओनी फ्री मेडिकल कॅम्प आज पूनम कॉपरेटिव्हमध्ये, हाऊसिंग सोसायटीमध्ये आज केला, त्यांच्याबद्दल मी त्या सर्व टीमचे आणि बहुजन विकास आघाडीचे आभार मानतो. आणि आज पूनम कॉपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये सर्व मेंबर्स आणि रहिवाशांनी याचा लाभ घेतला फ्री मेडिकल कॅम्पचा, त्यांचे देखील मी धन्यवाद मानतो.
मैं चेयरमैन हूँ पूनम सोसाइटी का और इधर से अच्छा हुआ, हमको भी सब अच्छा हुआ, सबको अच्छा लगा और हो गया. चश्मा भी हमको फ्री मिला और चेकअप भी फ्री मिला, तो हमको और भी अच्छा हुआ.
तर आपण ऐकलं, येथे जो कॅम्प आयोजन केलेला त्यामध्ये मा एनजीओच्या अध्यक्षा ह्यांनी सांगितलं की इथे महिला, वयस्कर आणि जे हमेशा ज्या कॅम्प असतात त्यामध्ये वंचित राहतात, अशा सर्वांना जर सहभागी करून घ्यायचं असेल तर प्रत्येक सोसायटीमध्ये आम्हाला कॅम्प घ्यावा लागेल आणि ती कॅम्प घेण्यासाठी त्यांची तयारी देखील आहे. फक्त सोसायटीने परमिशन दिलं, म्हणजे सोसायटीने थोडं सहकार्य केलं तर साईनगर परिसरातील प्रत्येक घरातील माणसाचं इथे चेकअप होऊ शकते आणि कोणत्याही आजार होण्या अगोदर आपण त्यावर इलाज करू शकतो. Vasai Live Newsसाठी Dilip Dabre sir, Dhananjay Thakur, नमस्कार.